महाराष्ट्र भूषण डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान रेवदंडा, जिल्हा रायगड यांच्या वतीने व महाराष्ट्र भूषण डॉक्टर श्री अप्पासाहेब धर्माधिकारी व सचिनदादा धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली बुधवार दिनांक 17 सप्टेंबर 2025 रोजी kolhapur येथील श्री शाहू छत्रपती मिल येथे स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेमध्ये प्रतिष्ठानचे 500च्या वर श्री सदस्यांनी आपला सहभाग नोंदवला. श्री शाहू छत्रपती मिलच्या सभोवतालचा परिसर, परिसरातील मंदिर आणि कार्यालय स्वच्छ करण्यात आली. डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानमार्फत विविध सामाजिक उपक्रम राबवले जातात. वृक्षारोपण आणि संगोपन, विद्यार्थ्यांना साहित्याचे वाटप, रक्तदान शिबिर, स्मशानभूमी स्वच्छता, शोषखड्डा, मोफत आरोग्य शिबिर, पाणपोई निर्मिती, त्याचबरोबर स्वच्छता अभियान राबवण्यात येते. ठिकठिकाणी निर्माण झालेली अस्वच्छता, त्यातून वाढलेले व पर्यावरणासाठी हानिकारक असलेले प्रदूषण, स्वच्छतेमुळे निर्माण होत असलेले आजार ह्या कारणामुळे प्रतिष्ठानमार्फत स्वच्छता अभियान राबवण्यात येते. स्वच्छता अभियानामध्ये स्त्री सदस्यांचा मोठा सहभाग असतो. डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी यांनी समाजातील ज्ञानाची ज्योत पेटवून अज्ञानाचा अहंकार दूर करण्याचा प्रयत्न केला. संतांच्या वाङ्मयाच्या आधारावर शिकवण देऊन त्यांनी जनजागृती केली. आपल्या सामाजिक आणि देशाच्या ऋणाची जाणीव करून देताना नेहमी ते म्हणत की देशाने मला काय दिले ह्यापेक्षा मी देशाला काय दिले हे पाहणे जास्त महत्त्वाचे. मनुष्य ही एकच जात आहे आणि मानवता हा एकच धर्म आहे असे ते मानत. त्यांच्या संस्कारातून त्यांनी राष्ट्रीय एकात्मता आणि एकता निर्माण केली. त्यांचा असा विश्वास आहे की समाजात परिवर्तन करायचे असेल तर संतांचे विचार समाजात सर्वांपर्यंत पोहोचले पाहिजेत आणि त्यांनी ते स्त्री बैठकीच्या माध्यमातून समाजापर्यंत पोचवत आहेत. त्यांच्या या प्रेरणेने आज लाखो स्त्री सदस्य अभियानामध्ये सामील होत आहेत. पर्यावरणाचे रक्षण ही काळाची गरज आहे हे अचूकपणे जाणून सर्वांना वेळोवेळी वृक्षारोपणाचे महत्त्व पटवून दिले. डॉक्टर श्री अप्पासाहेब धर्माधिकारी म्हणतात की बीज रुजवणे जेवढे गरजेचे आहे तेवढीच त्याची निगा राखणे, देखभाल करणे गरजेचे आहे. त्यामुळे प्रतिष्ठानतर्फे वृक्ष लागवड आणि संवर्धन अभियान पण राबवण्यात येते. स्वच्छता अभियानातून गोळा झालेला कचरा kolhapur महानगरपालिका प्रशासनाने तेथून भरून नेला. सकाळी 6 वाजता सुरू झालेली ही स्वच्छता मोहीम 9:30 वाजता समाप्त झाली. या अभियानामध्ये सामील असलेल्या स्त्री सदस्यासाठी उत्तम अशी पिण्याच्या पाण्याची सोय करण्यात आली होती. धन्यवाद.